बल्लारपूर येथे आर्थिक दुर्बल कलाकारांसाठी अमीर सलमान शाहरुख चित्रपटाचे प्रदर्शन. अंध, अपंग आणि आर्थिकदृष्ट्या असक्षम कलाकारांच्या मदतीसाठी बॉलिवूडमधील क्षेत्रात कार्य करणारे ज्युनियर कलाकार तीन खान एकत्र आले आहे. अंध, अपंग कलाकार यांच्यासाठी बल्लारपूर शहरातील गोंडवाना नाट्यगृहात सोळा ते बावीस जानेवारी या कालावधीत शाहरुख अमीर सलमान या चित्रपटाचे प्रदर्शन होणार आहे, अशी माहिती बल्लारपूर निवासी राजू रहिकवार यांनी पत्रपरिषदेत दिली. बल्लारपूर निवासी राजू रहिकवार निर्मित व दिग्दर्शक इकबाल सुलेमान यांच्याद्वारे निर निर्मित अमीर सलमान शाहरुख हा चित्रपट बल्लारपूर येथील गोंडवाना नाट्यगृहात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचे रोज तीन शो आयोजित केले असून फक्त नव्याण्णव रुपयात सिनेमा बघू शकता. चित्रपट क्षेत्रातील अंध, अपंग आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत कलाकारांना आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. त्यांना या चित्रपटाच्या प्रदर्शनातून जमा झालेली राशी मदतीकरिता देण्यात येणार असल्याचे माहिती राजू रहिकवार यांनी दिली. सोळा ते बावीस जानेवारी दरम्यान दुपारी बारा ते रात्री नऊ वाजता नियमित तीन शो प्रदर्शित होणार आहे. नागरिकांनी या चित्रपटाचा लाभ घेण्याचे आवाहन राजू रहिकवार यांनी दिली आहे. पत्रपरिषदेत ज्युनियर सलमान खान उपस्थित होते.